नाही, मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी गेली दहा वर्षापासून येतोय. इथलं उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागला हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे. दोन हजार सोळाला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा झा रोपं देऊन आम्ही मिरवणूक काढणार होतो. इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो, बेलाची झाडं वाढली पाहिजेत म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता. मला ते दुःख अजून मला माहिती आहे की इथं कसं वागवलं जातं, उद्यान विभागामध्ये कार कर्मचारी कसं काम करतात, झाडं रोपं कशी आणली जातात, फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं, अं, नर्सरी का चांगली करत नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायचे का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार, आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही.